नंदुरबार विसरवाडी मुख्य मार्गावर खांडबारा वाटवी दरम्यान मोठा भगदाड झाल्याने रस्ता खचून जात आहे. यामुळे दररोज छोटे मोठे अपघात होत असल्याने नागरिक, वाहन चालक जखमी होत आहेत. नंदुरबार विसरवाडी रस्त्यावर अपघाताचं प्रमाण जास्त असल्याने सदर रस्त्याला मृत्यूचा सापळा म्हणून ओळखला जातो. तरी देखील प्रशासन याकडे का लक्ष द्यायला तयार नाही, असा प्रश्नही खांडबारा येथील शिंदे गटातील पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केलाय. तसेच वाटवी गावालगत असलेला मोठा पूल याचीही जीर्णावस्था झाली असून अक्षरशः साईट कटडे तुडून पडत आहेत. या पुलाचीही प्रशासन व अधिकाऱ्यांनी पाहणी करावी तसेच दुरुस्ती करावी, अन्यथा यामुळे अपघात होऊन कोणाचा जीव गेल्यास शेकडोची संख्याने रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात येईल, असा इशारा खांडबारा येथील शिंदे गटातील पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
बोलो.
मी राजेश गावित, शिवसेना गटाचा शिंदे प्रमुख. मी आणि माझे कार्यकर्ते, हे एवढेच कार्यकर्ते नाही आहे. आता पाऊस आहे म्हणून कार्यकर्ते आले नाही, नाही तर इथे हजारो कार्यकर्ते उपस्थित राहू शकतात. मी एकच तक्रार करतोय, हा जो पूल आहे वाटवी खांडबारा दरम्यान, याची अवस्था इतकी खराब झालेली आहे की इथे मोठी दुर्घटना घडू शकते आणि नेहमी वारंवार इथे अपघात होत असतात. तरीसुद्धा शासन दखल घेत नाही, रिपेरिंग करत नाही, रस्ते दुरुस्त करत नाही, पूल दुरुस्त करत नाही आणि लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करत नाही. म्हणून आम्ही एकच सांगू शकतो शासनाला की आमची दखल घेतली गेली नाही तर आम्ही जबरदस्त आंदोलन करू शकतो.